नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह ला रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभेच्या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाने माझी उमेदवारी घोषित केलेली आहे मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मानीय नड्डाजी आणि अमितजी शाह होम मिनिस्टर तसेच सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस या सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे आभारी आहे की यांच्यामुळे मला ही उमेदवारी मिळालेली आहे उद्या सकाळी अकरा वाजता आनंद आनंद जिंकण्यासाठी आम्ही लढतो आणि जिंकणार शक्ती का शक्ती आहे त्याच ना प्रदर्शन करायची सवय नाही मला नाहीचर काय नाही त्यासाठी काय आज जाहीर झाले उद्या ज्यांना क समजलं आहे उद्या फॉर्म भरणार ते येतील सगळे विश्वास ठेवत नाहीत मात्र आता उमेदवारी जाहीर झालेली आहे किती लाखांच्या फरकाचा अडीच लाखाच्या फरकाने मी निवडून येणार धन्यवाद नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा